हातात हे जाळी आहे ना, तिथून जरा थोडं वर जरा दुखते जास्त त्यांचं.
नेहमीच होताना हृदयाकडे असे.
बरं. म्हणजे ताकद लावायची का नॉर्मल?
नॉर्मल घ्या, ताकद त्यांना सोसल असं हे करून घ्यायचं.
हां, बरं बरं, ठीक.
आपण लई हे करत बसायचं नाही.
हं.
कसं आहे, त्यांना सोसलं पाहिजे.
बरोबर.
परत आणखी आपल्या ह्यानं.
ताकद माझी येईन घालवायची.
हो, त्यांची
नाही, काय काय असं वाटतं मुरलं पाहिजे, म्हणजे नॉर्मली पण आपण चोळून चोळून जिरवू शकतो.
मुरलं पाहिजे ते. फक्त डायरेक्शन डोक्यात ठेवा, हाताकडनं वर यायला पाहिजे.
हां, खालून वर जायचं, बरोबर.
नसा कोणी कोणी मोकळ्या नसा, बाकी काय एवढं मोठं हे करायचं.
बरोबर.
आता त्यांना नॉर्मलच ही करायचं.
आंघोळीच्या आधी रोज केलं तरी चालेल.
चालतं, त्याला काय, म्हणजे कसं पहिलं कसं आंघोळ रोजच अभंग स्नान ते तेल लावून तसंच, कारण जर रक्ताभिसरण क्रिया झाली पाहिजे.
हं. हो हो, तेल लावून करायचं, बरोबर आहे. हम्म, बरोबर.
हे असं हे का ना, ते घ्यायचं.
हेच मेंदू.
हे असं हे तर हृदयाकडे फक्त शिरा मोकळ्या घ्या. हे
बरोबर.
अंगठ्यानं प्रेस करत जायचं असं.
हं.
असं नॉर्मल घ्यायचं नाही.
हां, अंगठे.
मग शिरावा जर अंगठ्यानं कसं प्रेशर घालतोय ना असं दोन्ही बी हाताला होतंय का तसं.
हां. हो.
हम्म. पहिला उजवा जास्त होता, ती कमी आला, आता डावा चालू.
पण आता पहिल्यापेक्षा बघा किती हे वाटत असं लूज पडले का वाटतोय का?
परवा केलं ना ते.
परवा संकल्पना केलं ना,
आता ते कधी केलं तर माझ्यापेक्षा शास्त्रीय पद्धतीने राहणार.
तो आता ॲडव्हान्समध्ये आहे.
हो, तेच की.
हे जरी केलं तरी मेडिसिनशिवाय पर्याय नाही. हे फक्त प्राथमिक झालं.
हं.
तेव्हा मी व्हिडिओ पाठवतो, म्हणजे तुम्ही ते परत बघून करू शकता.
हो. चालेल.
दुखायला लागलं.
उठून बस.